Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाणे जिल्ह्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचा झंझावत कायम, पक्ष इन्कमिंग सुरूच. रविवारी श्याम गायकवाड यांच्या हस्ते झाले अनेकांचे पक्षप्रवेश. गेल्या अनेक महिन्यांपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ठाणे जिल्ह्यात अनेक कार्यकर्त्यांनी आतापर्यंत पक्षप्रवेश केला असून तसेच हा पक्ष सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात देखील चांगले कार्य करत आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात या पक्षाचा झंझावात कायम असून इन्कमिंग सुरूच आहे. आता सर्वत्र महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे वातावरण असताना रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या निवासस्थानी अंबरनाथ येथे राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड तसेच महाराष्ट्र प्रदेश महासचिव ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते भिवंडी दाभाड येथील सेवानिवृत्त फॉरेस्टर दिलीप अनंता भोईर, वासिंद येथील ॲडव्होकेट वंदना दिनकर भागवत, प्राध्यापक अमोल सखाराम रोकडे तसेच शिक्षिका प्राजक्ता गोपेश गायकवाड यांनी Republican party of India secular पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड तसेच महाराष्ट्र प्रदेश महासचिव ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, भिवंडी तालुका सरचिटणीस जितेंद्र जाधव, वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे, वासिंद शहर सरचिटणीस सचिन खरे, भिवंडी तालुका पदाधिकारी सतीश जाधव, इव्हेंट मॅनेजमेंट राहुल दिवेकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन वासिंद शहर सरचिटणीस सचिन खरे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.